तुम्ही आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. नेमका काय विषय, काय चर्चा झाली, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही जेव्हापासून त्रिभाषा सक्ती धोरण जेव्हापासून आलं होतं तेव्हापासून आम्ही मराठी अभ्यास केंद्र आणि शालेय शिक्षण कृती समन्वय समितीतर्फे आम्ही आंदोलन उभारलेलं होतं. गेली अनेक वर्ष आम्ही ह्या क्षेत्रामध्ये काम करतो आहोत आणि ह्याचाच एक परिपाक म्हणून आम्हाला असं वाटलं की जे काही आम्ही काम करतो आहोत आणि जी काही मतं ह्या निमित्ताने व्यक्त झालेली आहेत ह्यांचं सगळ्यांचं संपादन करून आम्ही एक पुस्तिका काढलेली आहे. ही
बरं.
ती पुस्तिका त्यांना देणं हे एक हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं होतं, कारण जे काही प्रादेशिक पक्ष आत्ता सध्या मराठीसाठी कटिबद्ध आहेत, मराठीच्या संवर्धनासाठी, जोपासनेसाठी, त्या त्या पक्षांना आम्ही जाऊन भेटतो आहोत आणि त्यांना आम्ही आमची ही पुस्तिका देतो आहोत. आणि त्याच आत्ता जी काही सगळी निवडणुकीची जी काही पार्श्वभूमी आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक जनमत तयार करण्यासाठी म्हणा किंवा ह्या लोकांचं सुद्धा काय मत आहे मराठीच्या बद्दलचं हे जाणून घेणं आमच्यासाठी पण खूप आवश्यक असतं आणि आम्ही काय पद्धतीचं काम करतो आहोत ते त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे सुद्धा खूप आवश्यक असतं. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज ही भेट घेतली. मराठी अभ्यास केंद्राचे कार्यवाह आनंद भंडारे आणि ही पुस्तिका ज्यांनी संपादित केलेली आहे अशा दोन संपादकांपैकी प्रकाश परब सर आणि गिरीश सामंत सर हे संपादक आहेत. तर ह्या निमित्ताने आम्ही तिघांनी ही भेट घेतली राज ठाकरेंची. सामंत सर सुद्धा बोलतील त्या भेटीविषयी.
Raj Thackeray काय म्हणाले पुस्तक पाहून किंवा एकंदर चर्चा करून?
बोला.
बोला ना.
नाही,
सर मध्ये या, मध्ये या. मध्ये मध्ये थोडं मध्ये मध्ये सर, मध्ये या, मध्ये या.
मध्ये खाली बघा.
समोर बघा
राज ठाकरेंचं म्हणणं असं आहे की ही पुस्तिका वगैरे काढणं एकदम योग्यच आहे.
बरं,
सर, कॅमेरा समोर.
त्याच्यामध्ये
समोर पहा फक्त. हो, बोला बोला.
पुस्तिका काढणं, लोकांपर्यंत माहिती पोहोचवणं एकदम योग्य आहे. परंतु हे वाचायला लोकांना पण जड जाईल, तेव्हा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी पण त्यातून लोकांपर्यंत कशा पोचता येईल ते तुम्ही त्याचा विचार करा आणि तो आम्ही नक्की करू.
बरं.
पण ही पुस्तिका खूप महत्त्वाची झालेली आहे हे त्यांच्या पण लक्षात आलेलं आहे.
बरं.
फक्त त्रिभाषा नाहीच तर.
आज राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे, यानंतर कुठल्या इतर राजकीय नेत्यांची भेट देखील घेणार आहात काय?
उद्धवजींची गेल्या आठवड्यात भेट झालेली आहे. त्याच्यानंतर आता काँग्रेसचे आपले हर्षवर्धन सपकाळ साहेब त्यांना आम्ही भेटणार आहोत.
हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत पण.
हो.
असंच चालू राहील. आणि मुख्य
सत्ताधारी पक्षातल्या कोणाला भेटणार आहात, मुख्यमंत्री किंवा असं eknath Shinde?
सध्या तसा आमचा विचार नाही आहे, कारण ते त्यांनी ठाण मांडलेली आहे की हे त्रिभाषा सूत्र आणायचंच. त्रिभाषा सूत्र खरं पूर्वीपासून होतं, पण त्यांना ते पहिलीपासून आणायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी नरेंद्र जाधव समिती नेमलेली आहे आणि ते त्यांना काय करायचं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता त्या समितीचा अहवाल येईल तेव्हा बघू काय होतं ते. आणि तो
सध्या तरी ही समिती आहे ती या सर्व गोष्टींवरती काम करते, परंतु मराठी मुंबईतील अनेक जे मराठी बोलणारे लोक आहेत, त्यासोबतच इतर भाषिक देखील आहेत, त्यांनी मात्र अशा काही सूत्र जर येत असतील तर त्याचं स्वागत केलं. कसं बघताय, अनेक ठिकाणी आहे ते मराठी आणि हिंदी हा देखील वाद पाहायला मिळतो सध्या.
मराठी हिंदी म्हणजे Maharashtra मध्ये मराठीला डावलून जर हिंदी आली तर तो वाद उफाळून येणारच आणि तो वाद यायलाही पाहिजे. इतर भाषिक जर मुंबईत राहत असतील तर त्यांनी मराठीसुद्धा शिकायला पाहिजे, मराठी बोलायला पाहिजे. ते टाळून त्यांना चालणार नाही, ते चुकीचं आहे.
या बैठकीमध्ये आणखीन एक मुद्दा आम्ही मांडलेला आहे.
थोडं मध्ये मध्ये या ना. बोला.
त्रिभाषा सूत्री संदर्भात जी पुस्तिका आम्ही प्रकाशित केली त्याच्याबद्दल राजसाहेबांना आम्ही माहिती दिली, पण त्यासोबतच आम्ही एक मुद्दा आणखीन त्यांच्यासमोर मांडलेला आहे. मुंबईमध्ये ठरवून बंद पाडलेल्या आणि पाडल्या जाणाऱ्या मराठी शाळांची अनेक प्रकरणं आमच्या निदर्शनास आलेली आहेत आणि त्या प्रकरणांच्या आधारे आम्ही येत्या रविवारी एक मराठी शाळांची परिषद आयोजित करतो आहोत. आमचा असा दावा आहे की मुंबई महानगरपालिका ठरवून मराठी शाळा बंद पाडत आहेत आणि त्याची उदाहरणं आम्ही त्या परिषदेमध्ये मांडणार आहोत. त्याचीही माहिती आम्ही राजसाहेबांना दिलेली आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी शाळा हा निवडणुकीचा मुद्दा किंवा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी हा मुद्दा घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीचा त्यांनीही स्वीकार केलेला आहे आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मराठी संदर्भात आणखीन काय मुद्दे मांडता येऊ शकतील याच्यासोबत या संदर्भातही आमची त्यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तुम्ही म्हटलात आता मराठी शाळेचा टक्का कमी होतो किंवा मराठी शाळा बंद होत चाललेल्या आहेत. काय आकडेवारी आहे का गेल्या 5 वर्षात किंवा साधारणतः येत्या काही 2 वर्षात किती टक्के कमी झाल्यात शाळा?
गेल्या 2 वर्षातच अशा ठरवून बंद पाडलेल्या शाळांमध्ये 28 शाळा आहेत महापालिकेच्या, त्याच्यातल्या 17 शाळा ह्या फक्त मराठी माध्यमाच्या आहेत. म्हणजे हिंदी माध्यमाच्या आणि उर्दू माध्यमाच्या 6 आणि 5 शाळा आहेत, अगदी त्याच्याबद्दल मी काही म्हणत नाही, पण गेल्या 2 वर्षामध्ये 17 मराठी शाळा बंद पाडलेल्या आहेत आणि ह्या बंद म्हणजे ठरवून बंद पाडलेल्या आहेत असं आमचं ठोक विधान आहे आणि त्याची काही उदाहरणंसुद्धा आमच्याकडे आहेत जी आम्ही प्रसारमाध्यमांमध्येही दिलेली आहे आणि काही उदाहरणं येत्या 14 डिसेंबरच्या जी आम्ही परिषद आयोजित करतोय त्या परिषदेमध्ये सुद्धा आम्ही ती सगळी माहिती मांडणार आहे.
ती कुठे होणार आहे परिशाळा आणि
ही परिषद 14 डिसेंबरला रविवारी सकाळी 10 ते 2 श्री शिवाजी मंदिर ट्रस्टचा तिसरा मजला सभागृह, राजर्षी शाहू सभागृह, तिथे ही परिषद होणार आहे.
हो.
त्या परिषदेला मुंबईमधल्या अनेक शाळा ज्या ठरवून बंद पाडलेल्या जात आहेत त्याचे प्रतिनिधी तिथे येणार आहेत.
बरं.
म्हणजे अगदी तुम्हाला एक साधं उदाहरण जर द्यायचं झालं, लोअर परळची राजूजी मानाजी चाळ ज्याचा विकास लोढा विकासकाने केला, तिथे टॉवर बांधला गेला त्या शाळेच्या जागेवरती आणि त्या टॉवरमध्ये फक्त पार्किंग लॉटमध्ये 3 वर्ग फक्त शाळेला दिले.
हो.
तुम्ही विचार करून पहा की अशा पार्किंग लॉटमध्ये असणाऱ्या शाळेमध्ये कोणता पालक आपल्या विद्यार्थ्याला पाठवेल आणि मग अशा पद्धतीने मराठी शाळांमध्ये विद्यार्थी येत नाहीत म्हणून महापालिकेने सांगायचं की आम्ही शाळा बंद करतोय, पण मुळात मराठी शाळांना जे लागणाऱ्या सुविधा असतात, ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर असतं तेच महानगरपालिका नीटपणे पुरवत नाही आणि याची अनेक उदाहरणं आम्ही त्या परिषदेमध्ये दिलेली आहेत, देणारही आहोत. तर त्या परिषदेसाठी त्या संदर्भातही आम्ही राजसाहेबांशी बोललेलो आहे आणि येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी शाळा हा अग्रक्रमाने सर्वच राजकीय पक्षांनी हा मुद्दा करायला हवा, कारण मुंबईमधून जर मराठी शाळा नष्ट झाल्या तर जे मुंबईमध्ये घडतं तेच मुंबईच्या उर्वरित भागातही घडतं. म्हणजे मुंबईमध्ये CBSEकरण जेव्हा सुरू झालं मराठी शाळांचं महापालिकेच्या वतीने, त्याच्यानंतर Maharashtra तल्या अनेक महापालिकांमध्ये त्यांच्या त्यांच्या शाळांचं CBSEकरण झालं. त्याच्यामुळे आज जर मुंबईमध्ये मराठी शाळा ठरवून बंद पाडल्या तर उद्या हेच लोण Maharashtra च्या असंख्य महापालिकांमध्ये घडेल आणि हळूहळू सगळीकडच्या मराठी शाळा नष्ट होतील. आणि ज्या दिवशी मुंबईतून किंवा Maharashtra तून मराठी शाळा नष्ट होतील त्या दिवशी या Maharashtra ला मराठी या शब्दाचा काही उपयोग होणार नाही. मराठी शाळा या Maharashtra च्या भाषेचा कणा आहेत, त्यामुळे मराठी शाळा टिकल्या तरच ही भाषा राहणार आहे आणि तरच या Maharashtra चं सामाजिक सांस्कृतिक जे काही क्षेत्र आहे ते राहणार आहे.
सर, नरेंद्र जाधव यांची टीम आहे, जी समिती आहे ती याच्यावरती काम करते, परंतु आपल्याला पाहायला मिळालं काही महिन्यांपूर्वी हा जो राज्य सरकारने निर्णय घेतलेला होता तो GR देखील त्यांनी रद्द केला, परंतु केंद्राचा जसा आदेश आहे त्या आदेशानुसार त्रिभाषा सूत्र आहे हे राबवायचंच आहे. कसं बघताय ह्या समितीने जो अहवाल दिल्याच्या नंतर राज्य सरकारची भूमिका कशा प्रकारे असेल, जर पुन्हा तीच भूमिका असेल तर काय पाऊल असेल?
मुळात राज्य सरकारने जेव्हा दोन्ही त्यांचे शासन निर्णय मागे घेतले होते त्याच्यानंतर नरेंद्र जाधव समिती नेमण्याचा काही अधिकार नव्हता किंवा काही गरजही नव्हती, तरीही सुद्धा शासनाने नरेंद्र जाधव समिती नेमली. आज त्या समितीने 6-7 ठिकाणी बैठका घेऊन त्यांचं जे काही अहवाल जमा करण्याचं काम केलं ते त्यांनी केलं आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, ज्या दिवशी तो अहवाल प्रकाशित होईल आणि तो अहवाल जर एवढा सगळा खटाटोप करूनही मराठी समाजाच्या किंवा Maharashtra तल्या शालेय शिक्षणातल्या विद्यार्थ्यांच्या माथी पुन्हा बळजबरीने हिंदी थोपवण्याचा प्रकार केला तर जसं 29 जूनला आम्ही दोन्ही शासन निर्णयाची होळी केली होती त्याच पद्धतीने या अहवालाची सुद्धा आम्ही होळी करणार आहोत. आणि नरेंद्र जाधव समितीचा कोणताही अहवाल येऊ द्या, कसलाही अहवाल येऊ द्या, हिंदी जर लादण्यात आली तर उद्धव साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे ते आम्ही खपवून घेणार नाही आणि आता राज साहेबांनी सुद्धा तेच आम्हाला सांगितलेलं आहे की आपण तो अहवाल मान्य करणार नाही. त्यामुळे नरेंद्र जाधव समितीचा कसलाही अहवाल येऊ द्या, जर तो हिंदीच्या विरोधात, हिंदीच्या समर्थनात आणि मराठीच्या विरोधातला असेल तर जे 29 जूनला झालं तोच प्रकार पुन्हा केला जाईल असं आम्ही त्यांना जाहीरपणे सांगत आहोत.
Thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.